नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आपले क्लासचे व्हिडिओ काय येत नव्हतं त्याचं रिझन जाणून घ्या, कारण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही व्हिडिओ काय येत नव्हते का बरं 4-5 दिवस ताईंनी क्लासचे व्हिडिओ टाकले नाहीत. आपला फ्रीमध्ये क्लास चालू आहे, तर कटोरी ब्लाऊजची मापे कशी घ्यायचे, उंची कशी घ्यायची, हे सर्व डायग्रामची माहिती हे सर्व आपण क्लासमध्ये शिकलेलं आहेत. पेपर कट कसा करायचा आहे, छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी कशी करायची आहे, ब्लाऊजची बाही परफेक्ट कशी कट करायची आहे, ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे आहेत, हे सर्व आपण क्लासमध्ये पाहिलेलं आहे. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, पाचवा दिवस, सहावा दिवस, सातवा दिवस, 7 दिवसाचे मी तुम्हाला क्लासमध्ये शिकवलेलं आहे. आता मी 2-4 दिवस झालं व्हिडिओ का टाकलेले नव्हते, तर आपल्या संक्रांती, मकर संक्रांती होती, त्याच्यामुळे काय होतं की कस्टमरची मला भरपूर सारे कामं पडलेली होती, 25-30 ब्लाऊजची कामे पडलेली होती, त्याच्यामुळे मी त्यांचे ब्लाऊज द्यायचे होते, म्हणून मला व्हिडिओ जे आहे ती शूट करायला पण टाईम भेटलेला नाही, अपलोड करायलाही टाईम भेटलेला नाही, इतकं काम होतं. त्याच्यामुळे एक व्हिडिओ जर शूट करायचं म्हटलं की त्याला व्यवस्थित तुमच्यासाठी सांगावं लागतं, व्यवस्थित त्याला एडिट करावं लागतं, सगळं टायटल, थंबनेल हे सर्व काही त्याला करावं लागतं. त्याच्यासाठी मला शूट करायला टाईम भेटला नाही. डिझाईनचे वगैरे भरपूर गळे होते, पण त्याबद्दल सॉरी, तुमच्यासोबत मी शेअर करू शकले नाही ते व्हिडिओ. आणि आपला क्लास जो आहे तो उद्यापासून कंपल्सरी दररोजची दररोज व्हिडिओ आपला अपलोड होणार आहे. सकाळी 11 वाजता व्हिडिओ आपला येणार आहे, त्यासाठी कंटिन्यू व्हिडिओ पहा. आणि पुढील जी काही क्लासचे व्हिडिओ आहेत ते पण दररोज दररोज येणार आहेत, त्याच्यासाठी. तर मागील ह्या 4-5 दिवसात व्हिडिओ आले नाहीत, त्याचं कारण हेच आहे. आणि आता मी अपडेट देण्यासाठी फक्त आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे, जेणेकरून उद्यापासून तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ जे आहे ती पाहिले पाहिजेत त्यासाठी. आणि माझी एकच इच्छा आहे की प्रत्येक ताई जे आहे त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचं स्वतःचं ब्लाऊज किंवा ब्लाऊजचे जे काही प्रश्न आहेत ते सॉल्व झाले पाहिजेत, त्यासाठी मी हे जे व्हिडिओ आहे तुमच्यासोबत शेअर करत असते. एकदा का हा आपला क्लास झाला, क्लासमध्ये तुम्हाला कटोरी blouse, prince tuck, four tucks हे 3 प्रकारचे ब्लाऊज अगदी परफेक्ट शिकवणार आहे. ऑनलाईन क्लास पण आपले चालू असतात. ऑनलाईन क्लासमध्ये तुम्हाला काय होतं की जे काही तुमचे प्रश्न आहेत ते मी अगदी लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवत असते, तर ते माझे ऑनलाईनचे क्लास असतात, त्याच्यातूनही वेळ भेटत नाही आहे, तरी पण मी तुमच्यासाठी ज्या ताईंना फी भरून क्लास करता येत नाही त्यांच्यासाठी मी इथे पण मी जितकं काही तुमचे प्रश्न असतील ती मी व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह करत असते. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील, काही क्लासमध्ये जे काही प्रश्न पडतील तुम्हाला ते तुम्ही बिनधास्त कमेंटमध्ये विचारू शकता, त्याच्यावर सोल्युशन मी दुसऱ्या दिवशी लगेच तुमचा प्रश्न मी सॉल्व्ह करेन त्यासाठी.
तर हेच कारण होतं की माझे व्हिडिओ का येत नव्हते. तर भरपूर ताई वाट पाहत होत्या की ताईचे व्हिडिओ का येईना झालेत, आमचा क्लास अर्धाच राहिलेला आहे त्याच्यासाठी. तर घाबरू नका, आपले क्लासचे व्हिडिओ दररोज आता उद्यापासून येणार आहेत. बिनधास्त तुम्ही घरी बसून परफेक्ट कटिंग वगैरे शिकू शकतात. ब्लाऊज स्टिच करायचा आहे, कसा करायचा आहे हे तुम्ही व्यवस्थित असं समजून घ्यायचं आहे. ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहेत, कटोरी सर्व काही तुम्हाला शिकवलेलंच आहे क्लासमध्ये. आपला म्हणजे सातवा दिवस झालेला आहे क्लासचा. त्याच्यामध्ये आपण पाहिलेलं होतं की पाठीचा पार्ट स्टिचिंग, पुढचा पार्ट जो आहे तो स्टिचिंग केलेला आहे. फक्त राहिलेला आहे आपल्याला कटोरी पायपिंग कशी बनवायची आहे, सोप्यात सोपी पद्धत सांगणार आहे. आणि बाही जॉईंट करताना काय प्रॉब्लेम होते, बऱ्याच जणांना तो प्रॉब्लेम होतो, तो पण आपल्याला पाहायचा आहे. फिटिंग कशी करायची आहे, योग्य फिटिंग कशी आहे ते पण आपल्याला पाहायचं आहे. त्यासाठी दररोजचे दररोज तुम्ही व्हिडिओ पहा, तुम्हाला समजणार आहे काय काय तुमच्याकडून चुका होतात, त्या चुका कशा पद्धतीने सॉल्व्ह करायच्या आहेत त्या. तर आज फक्त मी तुम्हाला अपडेट देण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. उद्यापासून आपले कंटिन्यू क्लासचे व्हिडिओ येणार आहेत. पाहू शकतात माझी झोपसुद्धा बरोबर झाली नाही, थकवा तुम्हाला चेहऱ्यावर जाणवत असन, झोप नसल्यामुळे चेहरा वगैरे सुजलेला दिसत असन तुम्हाला. तर कसं असतं की हे जे काम आहे ना ब्लाऊजचं, आता हे मकर संक्रांतीचं जी काही सण आहे हा सगळ्यात मोठा महिलांसाठी हा सण आहे. त्याच्यामुळे त्यांचं काम देणं मला भागच होतं. त्याच्यासाठी प्रत्येकीचे एक दोन एक दोन ब्लाऊज मला द्यायचे होते. त्याच्यासाठी मी हे व्हिडिओ जे आहेत ते आपले येत नव्हते. आता उद्यापासून नक्की व्हिडिओ येणार आहेत, त्याच्यासाठी तुम्ही पण उद्यापासून नक्की व्हिडिओ पहा, म्हणजे तुमचे सर्व प्रश्न सॉल्व्ह होतील. आजचा छोटाच व्हिडिओ बनवलेला आहे, तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.
साडी.